नमस्कार, मी Sonali Mayure. आज आपण मकर, कुंभ आणि मीन या राशींच्या उपास्य देवतेची माहिती घेऊया. हिंदू धर्मात आपण आपल्या आवडीनुसार कोणत्याही देवतेची पूजा अर्चा करू शकतो, पण आपल्या इष्टदेवतेची उपासना करणे आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असते. कारण ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा आणि नक्षत्रांचा मानवी जीवनावर खूप प्रभाव पडतो. व्यक्तींचा जेव्हा जन्म होतो तेव्हा जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत प्रवेश करतो ती व्यक्तीची जन्मराशी असते. त्यावरून व्यक्तीचे गुण, स्वभाव, आवडनिवड यासारख्या गोष्टींची माहिती मिळते. तसेच आपल्या राशीनुसार आपली इष्टदेवता कोण आहे हे देखील सांगितले जाते. आपल्या इष्टदेवतेचा संबंध आपल्या जीवनाशी आणि आपल्या कर्म यांच्याशी असतो. आपल्या इष्टदेवतेची पूजा आराधना केल्याने आपल्यावर त्या देवतेची अखंड कृपा प्राप्त होते. तर सर्वप्रथम आपण मकर राशीच्या इष्टदेवता कोण आहेत ते जाणून घेऊ. मकर राशीचा स्वामी शनी असल्यामुळे या व्यक्तींनी ऐश्वर्य वृद्धीकरिता शंकराची उपासना करावी. नित्य महिमा शिवकवच पठण करावे, यशदायक आहे. नवे काम हाती घेताना मंगळवार व चौथा प्रहर शक्यतो वर्ज्य करावा, म्हणजे यशदायक कार्य होईल. अडचणीचे वेळी शंकरास विसरू नये. मित्र निवडताना व व्यवसायात भागीदार करताना वृषभ व कन्या राशीचा मनुष्य विचारात घ्यावा. कुंभ रास. ज्यांची कुंभ रास आहे त्यांनी सुखाकरिता श्री मारुतीची उपासना करावी. हनुमान कवच, हनुमान चालिसा नित्य पठण करावे, भाग्य वाढेल. नवे काम करताना गुरुवारी व तिसऱ्या प्रहरी सहसा आरंभ करू नये. अडचणीच्या प्रसंगी मारुतीची उपासना अवश्य करावी. मित्र निवडताना किंवा व्यवसायात भागीदार करताना मिथुन किंवा तूळ राशीची व्यक्ती पाहावी. मीन रास. ज्यांची मीन रास आहे त्यांनी यशप्राप्तीकरिता श्रीरामाची उपासना करावी, म्हणजे भाग्य वाढेल. नवे काम हाती घेताना शुक्रवार व दिवसाचा चौथा प्रहर अवश्य वर्ज्य करावा. अडचणीचे वेळी श्रीरामाची उपासना करावी. व्यवसायामध्ये भागीदार निवडताना किंवा स्नेही पाहताना धनु व मेष राशीचा मनुष्य पाहावा, म्हणजे नुकसानीचा प्रसंग येणार नाही.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.